कस्तुरी पाताडे या युवतीच्या मृत्यूनंतर जमावाने नागवेकर हॉस्पिटलमध्ये घुसून रुग्णालयात तोडफोड केली नागवेकर रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या कस्तुरी हिच्यावर शस्त्रक्रिया केल्यानंतर तिला पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे शिफ्ट करण्यात आले होते दरम्यान कस्तुरी हिचा मृत्यू हा नागवेकर हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या अलगर्जेपणामुळे झाल्याचा आरोप करत मृत कस्तुरीच्या गावातील जमाव नागवेकर रुग्णालयात घुसला रुग्णालयाची तोडफोड जमाव करून करण्यात आली याबाबत मयत कस्तुरीवर करण्यात आलेल्या उपचारांची माहिती डॉक्टर अनंत नागवेकर आणि डॉक्टर कीर्ती नागवेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली सत्य ही खरोखरच आम्हाला वाखाणण्यासारखी गोष्ट आहे आणि आम्ही तुमचे आभारी आहोत लक्षात कारण शेवटी सत्य काय आहे हे शेवटी पाहिजे दुसरी गोष्ट कशी आहे की ते मुलीची डेथ झाली कोल्हापूरला आष्टमध्ये तर ते सुद्धा दुर्दैवी आहे म्हणजे हे व्हायला नको असं व्हायला नको सडन झाल्यामुळे प्रत्येक फॅमिलीला थोडा शॉक हा बघतो मी असो का तुम्ही असो का ते असतो पण काही ज्या गोष्टी असतात त्या म्हणजे आपण टाळू शकत नाही तर देवानेच त्याला काहीतरी त्याची हे असू शकेल लक्षात आलं पाहिजे आता ह्याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला मी त्याची पार्श्वभूमी सांगतो काय ही मुलगी तरळ्याची पातळी म्हणून दुपारी दोन ते तीन ती ती वाजता आली आणि तिनं पहिलं काय सांगितलं डॉक्टर मी उपाशी आले आहे मला गाठ आहे मानेमध्ये ती तपासून घ्यायची आहे काढून घ्यायची आहे मग आम्ही तिचं लोकल म्हणून तेवढ्याच भागात बाकी सगळं आम्ही तिचं रक्त तपासलं डी काढला तिथे पन रक्त तपासलं शुगर बिगर सगळं तपासून तिचा फिटनेस घेऊन आम्ही तिला लोकलमध्ये तेवढा भाग सुरू करून आम्ही तिची घात काढली ऑपरेशनमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही टाके टाकले रक्तस्वा गेले टाके टाकले आणि तिला आम्ही बा वॉर्डात कॉटवर घेतली पॉटवर घेऊन एक दहा मिनटं पाच मिनटं झाली दहा दा बारा मिनटं तिला दम लागायला लागला ब्रेथलेस झाली ऑक्सिजन कमी झाला बी पी कमी झालं आम्हाला न नक्की लक्षात आलं की जरी ई सी जी नॉर्मल दाखवत असला तरी कुठंतरी तिला जन्मता हार्टचा प्रॉब्लेम असण्याची शक्यता असणारी बऱ्याच वेळा हे फॉल्ट जे असतात ते ई सी जीमध्ये दाखवत नाही आणि एवढं साधं ऑपरेशन करायला मोठ्या एन्जिओग्राफी म्हणा किंवा हे सहसा म्हणजे नाईंटी नाईन पॉईंट नाईन पर्सेंट करत नाही ई सी जीमध्ये जर आपल्याला दिसलं असतं थोडा जरी काय प्रॉब्लेम तर आम्ही ते खूपचं केलं असतं नंतर ब्रेथलेट झाली एक रात्र आमच्याकडे होती आम्ही तिला चांगलं व्यवहार केलं बी पी हंड्रेडपर्यंत आणलं पण त्याचं कॉज काय त्याचं कारण काय आहे हे आम्हाला तसं डायरेक्ट समजायला तयार नाही म्हणून त्यांना मी चॉईस दिली तुम्ही गोव्याला मेडिकल कॉलेजला घेऊन जावा तुम्ही बोलत सगळी बोलत होती सगळं सांगत होते किंवा तुम्हाला डेरवणला घेऊन जावा ह्याला डेरवणला घेऊन जावा कोल्हापूरला घेऊन जावा तर त्यांनी कोल्हापूरला त्यांच्या कोणत्याही माहितीचं असल्यामुळे त्यांनी कोल्हापूर प्रेफर केला बरं त्यावेळी तो अचानक आल्यामुळे त्याच्याकडे पैसेसुद्धा नव्हते मग मला मला डॉक्टर माझ्याकडे आता तुम्ही म्हणताय कोणी काही पैसे नाही दे तर काय करू शेवटी म्हटलं तुला मी माझी ॲम्ब्युलन्स देतो फ्रीमध्ये जा माझी सिस्टर दिली मी माझा डॉक्टर एक दिला आणि हॉस्टर आलं तिला पोचवलं ज्यावेळी त्याला हँडओवर केलं त्यावेळी तिचं बी पी हायड्रेड होतं ऑक्सिजन सत्त्याण्णव होतं कारण त्या डॉक्टरने त्यावेळी त्या डॉक्टरशी बोलली नंतर त्या डॉक्टरनी इन्व्हेस्टिगेट करायला सुरुवात केली त्यावेळी तिचं हार्टचं जे पंपिंग असतं फक्त टक्केच मिळालं इंजेक्शन फॅक्स पंधरा टक्के मिळाले ह्याचा अर्थ असा ह्याचा अर्थ असा की तिचं हार्ट काम करत नव्हतं आता गंमत अशी झाली ज्यावेळी ती आमच्याकडे आली आम्ही बी पी वगैरे सगळं घेतलं त्यावेळी काही प्रॉब्लेम नव्हता आणि तिच्या लेटून सुद्धा काही सांगितलं नाही फक्त तिच्या फॅमिलीमध्ये दमा आहे सगळ्यांना अस्तमा तुम्ही लक्षात पाहिजे आणि मग ती हळूहळू रात्रीपासून सकाळपर्यंत सांगायला लागली चल्यानंतर दम लागायचा छाती छातीत झरझडायचं तर आम्ही कन्फर्मेटरी आलो की तिला कायद्यात काहीतरी प्रॉब्लेम पाहिजे तुमच्या लक्षात मग आम्ही पाठवलं तिचं डेथ झाली तर डॉक्टरांना सो आम्हाला फोन आला हो की कन्फर्म मिळाले डेथा कन्फर्म मिळत काय तसं प्रॉब्लेम दिसत नाही तर मल्टी ऑर्डर फेल्यू असं त्यांनी डिझाण दिलं आता कसं आहे ह्या लोकांना तसं वाटलं की आमची चूक झाली असेल म्हणून मग त्यांना आम्ही काय सांगितलं जर तुम्हाला असं वाटत असेल की आमची चूक झाली आहे तुमच्या लक्षात आलं पाहिजे जर तुम्ही तिचं पोस्टमॉर्टम करा तिचं इन्व्हेस्टिगेट आणि करा आणि आहे आहे आमची चूक तिचे मृत्यू झाला ते आम्हाला फार वाईट वाटलं कारण आज पंचेचाळीस वर्ष माझी जी हॉस्पिटलची ख्याती आहे ती माझ्याकडे पेशंट आला म्हणजे तो वाचतो माझी सरांची ख्याती जी आहे नागवेदर सरांची की आमच्याकडे पेशंट पाठवला म्हणजे तो शंभर टक्के वाचायलाच पाहिजे तो वाचला नाही त्याचं मला मोठं दुःख झालं आणि एक आहे की जर मी पेशंट पुढे पाठवला लक्षात आलं तो पण म्हणजे असं नाही पण मला पण ते म्हणजे आपल्याला कसं ते तिथे त्यांना पण ते डायग्नोसिस झालं नाही आम्ही म्हणते की त्याला अंडरलाईन नक्की हार्टचं डिझीज आहे त्याच्यामुळे तिचं डिझीज आहे पण हव्या अठरा वर्षाची मुलीला आपण आणि तुम्ही सांगा पेशंटला बाहेर घेतल्यापासून मी रात्री बारा एक वाजेपर्यंत मी तिथे नाही तर इथे नाही बारा आम्ही ड्युटी लावतो पाच तास मी बघायचं बारापर्यंत मला पुढे जागरण झपलत है नाही की ह्यांनी बारा ते पाच यांनी बघायची पुढे मिनलनी बघायच्या सोनवणी बघायचं मयुली बघायचं अशी आमच्या ड्युटीच असतात आमच्या चौदाच्या ड्युटीच असतात चार चार तास एनी मी एवढं केल्यानंतर जर ती आता एक्सपायर्ड झाली माझं तर म्हणणं आहे की तिचं बॅडलक आहे त्याच्याबरोबर माझंही बॅडलक असं नाही माझ्या हॉस्पिटल असं होणार आहे मी कल्पनाच करू शकत मी कल्पना करू शकत कर नाही माझ्या हॉस्पिटल असा प्रसंग कधी येईल असा प्रसंग कधी येईल असं मी कल्पना करू शकत मला ते वाईट वाटतं कधी लोक येतात काय ते सांगतात गैरसमज झाला तर ते त्यांना ज्यावेळी फॅक्ट करते त्यावेळी ते काही रिॲक्शन न देता बरोबर येऊन जातं हे असं तर आणणं हे करणं चुकीचं आहे चुकीचं आहे ठीक आहे असू त्यांचे भावना आहे ते आपण त्यांच्या भावनांना पण आपण आदर दिला पाहिजे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राइब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका